पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथून जवळच असलेल्या लोहारी येथे बैलाचे प्रसिद्ध व्यापारी हाजी सईद अब्दुल करीम यांच्या वरखेडी पाचोरा रस्त्यावर असलेल्या गोठा शेड व घराजवळच्या बखड जागेवर साठवून ठेवलेला अंदाजे 8 लाख रुपयांचा चारा जळून खाक झाला. ही आग दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास लागली. लोहारी येथील डॉक्टर जीवन पाटील रस्त्याने जात असताना त्यांना धुळीचे लोट उठताना दिसले. त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन ग्रामस्थांच्या मदतीने आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. गावकऱ्यांनी पाणी आणले, परंतु आग झपाट्याने वाढत होती. यामुळे पाचोरा अग्निशमन दलाला बोलवण्यात आलं. पाचोरा व भडगाव येथून अग्निशमनचे बंब आल्यानंतर त्यांनी आग आटोक्यात आणली. वरखेडी येथे गुरांचा बाजार असल्याने गुरंढोरं विक्रीसाठी नेली होती, म्हणून ती वाचली, अन्यथा मोठी जीवितहानी झाली असती, असे संबंधितांनी सांगितले आहे. आगीचं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाही.
आज दुपारी 1 ते सव्वाच्या दरम्यान पाचोऱ्याकडून वरखेडीकडे जात असताना हाजी सईद अब्दुल करीम यांच्या गोठ्यामधून धुराचा लोट दिसला. तो दिसल्यानंतर सगळे ग्रामस्थ पळत सुटले. बसल्या असताना अचानक एकदम आगीचा डोम वर हवेत वरती दिसत होता. त्या प्रसंगी गावातले ग्रामस्थ, पाचोरा भडगाव अग्निशामक दल, खाजगी टँकर चालक यांनी इथं मदत करून ह्या लाखो रुपयाच्या चाऱ्याचं नुकसान होत असताना आग विझवण्यासाठी मदत केली. त्या प्रसंगी सगळ्या स्तरातून कोणी घरातलं पाणी हौदातनं वाहून वाहून लहान मुलांपासून सर्व जनतेने इथं ह्या आगीवरती मात करण्यासाठी प्रयत्न केले, परंतु वाऱ्याच्या जोरामुळे ही आग काही आटोक्यात आली नाही. तरी सदरील हाजी सईद यांचे चाऱ्याचे 8 ते 8-9 लाखाचे नुकसान झालेले आहे.
साहेब, आम्ही गुराचे व्यापारी असून बाजारात आज आमचा इथं बाजार आहे. बाजारात गेल्यानंतर इथं माहिती पडलं का तुमच्या गोठ्याला आग लागली. आम्ही याजा बट्ट्यांना पैसा काढून दुष्काळाच्या काळात चारा गुरांकरता जमा करायला तर आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे.
Shri Swami Samarth financial services Jalgaon. शेती कर्ज, पीक कर्ज, वैयक्तिक कर्ज, व्यावसायिक कर्ज, तारण कर्ज आणि विविध कर्ज सुविधा उपलब्ध. Shri Swami Samarth financial services, Golani market, Jalgaon.